नमस्कार मंडळी, नमस्कार. मी अमोल स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणवारी सोबत. तर मंडळी, यंदाचा पाऊस कशा पद्धतीने सुरू झाला हे तुम्ही देखील पाहिलं असाल. मे महिन्यातच पाऊस आला आणि त्यानंतर कोकणामध्ये पेरण्या देखील काही जणांच्या आमच्या इकडे राहिल्या. तर यावर्षी काही जणांना दाढीचा तुटवडा देखील भासलेला आहे. पण आमच्याकडे दाढ होती, थोडा आम्ही रोव देखील पेरला आहे आणि त्यातून जे रोप उगवलं त्यातून आता आमची लावणी पूर्णत्वाकडे जाते. तर लावणी पूर्णत्वाकडे जात असताना शेवटच्या दोन दळ्यांसाठी पावसाने आम्हाला रडकुंडीला आणलं आहे, कारण धरण बांधून पाणी उपसून घ्यावं लागलं. कारण आता पाऊस गेला कुणीकडे असा प्रश्न इथे निर्माण होतोय. आणि तुम्हाला दाखवतो की इकडे हे बघा, हेच ते दोन दळे आपण आता आज लावून पूर्ण केलेले आहेत आणि आपली लावणी आज पूर्णत्वाकडे गेलेलं आहे. तिथे आपण पोवडीवरती धरण बांधलेलं होतं, ते आता बाबा ते धरण फोडतायत. आणि मित्रांनो, इकडे देखील काही जणांची लावणी लावायची. हे दळी बघा, हे सुके सुके आहेत आणि इथे दाढ देखील त्यांनी सुकी सुकी ओढलेली आहे. तर प्रश्न असा निर्माण झाला की नेमका हा पाऊस गेला कुणीकडे? ज्या पावसाने चांगली अशी सुरुवात केली होती, चांगल्या पद्धतीने सुरुवात त्याची पाहायला झाली होती आणि मे महिन्यात त्याने सगळी वाट लावून ज्या पेरण्या व्हायला पाहिजे होत्या वेळेवरती त्या कुठेतरी रखडल्या होत्या. त्याच्यामुळे काही जणांना पेरता आलं नाही, काही जणांचं पेरलेलं वाहून गेलं, काही पाखरांनी खाल्लं. त्याच्यामुळे यंदा काहींना दाढीचा तुटवडा देखील काही शेतकऱ्यांना भासतोय. आणि अशा परिस्थितीत आता नेमक्या लावण्या सुरू झाल्या आहेत आणि हा पाऊस कुठेतरी गायब झालेला आहे. एकंदरीत मित्रांनो, काय माहिती आहे, तर कोकणामध्ये सध्या चालू झालेलं आहे कोकणकर निर्मित सविनय सादर होत आहे एक कोकणातील शेतीशी निगडीत असं नाटक, पाऊस गेला कुणीकडे. तर लेखक आहेत याचे इंद्रदेव, दिग्दर्शक आहेत वरुण देव आणि यातले सहभागी कलाकार आहेत ते ढगबाबा, त्यानंतर वारेबुवा आणि त्यानंतर चमचम करणारी वीज आणि ह्यातले प्रेक्षक आहेत कोकणातले सर्व शेतकरी मित्र आणि बंधू बांधव. तर आपण पाहतोय कोकणातलं सध्याचं नाटक पाऊस गेला कुणीकडे.